गोजेवाडी रस्ता जिथून सुरुवात होतो बेडगमधून तिथं. आणि आपण आज आता खाली बघू शकतोय, इथं गटारीचं पाणी जवळजवळ 60 ते 70 लाख रुपये बँक ऑफ इंडियापासून वडाच्या झाडापर्यंत खर्च केलेले आहेत या गटारीला वारंवार. पण या गटारीचं पाणी गटारीतनं जात नसून गटारीचं पाणी जे संडासचं पाणी आहे, जे मैल्याचं पाणी आहे, ते पाणी आता रस्त्यावरून जातं आहे. या संदर्भात आम्हाला आता कॉल केला प्रकाश नाना वाळेकर, जे माजी ग्रामपंचायत सदस्यसुद्धा राहिलेले आहेत आणि पदाधिकारीसुद्धा राहिलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ही काय नेमकी परिस्थिती आहे. यातून शाळेची मुलं ये जा करतात, इथून नागरिकांची सतत ये जा असते. वॉर्ड नंबर 2 मधील हा रस्ता आहे. येथील डेप्युटी सरपंच आहेत संभाजी नागरगोजे आणि बेडगचे सरपंच आहेत उमेश भाऊ पाटील. त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केले का, त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही का? या संदर्भात आपण आज सविस्तर नानांशी चर्चा करणार आहोत. नाना, काय आहे ही परिस्थिती?
परिस्थिती म्हणजे ह्या इथं गटर लिकेज झाल्या, म्हणजे फुटल्या आणि बँक ऑफ इंडियापासून पलीकडं एक रानातलं अर्धा किलोमीटर पाणी सगळं असं फ्लो याचा इकडं वडा झाडाकडे. म्हणून इथं 3 का 4 टप्प्यामध्ये ग्रामपंचायतच्या म्हणजे सरपंचांनी, डेप्युटी सरपंचांनी म्हणजे गटर बनवल्या, काय अडचण नाही, गटर बनवल्या तिने.
बनवले,
परंतु टेक्निकल बाब अशी आहे, गटर बनवताना त्याला जे पंचायत समिती मिरज त्यांचं जे ह्याच्यावर इंजिनिअरिंग असतंय, तिने ह्याचं पाणी कसं जातंय, उघडी गटर पाहिजे काय पॅक गटर पाहिजे, कागदांना तर या गटर पॅक झाल्या का काय झालं माहीत नाही.
हां, बर,
अशी परिस्थिती आहे. सगळं पाणी ह्या रस्त्यावर येते. दलित वस्ती आहे, मोठी नागरुजी वाडी आहे, अखंड गावासारखं तिकडं लोक जातात.
मला सांगा, एकदा गटर बनवली की तिकडं लक्ष द्यायचं असतं का दुर्लक्ष करायचं असतं?
देखभाल दुरुस्ती आहेच ना तिची ग्रामपंचायत. आणि ते जे ह्याचे MD बनवून ह्याचं जे म्हणजे सगळं टेंडरिंग करतात,
म्हणजे अभियंत्याची खाबुगिरी पण आहे याच्यात
100%. असं बघा की मग काय काय आहे चालू आता हे.
म्हणजे बेडग ग्रामपंचायतीनं नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालायचं ठरवलंय का? त्यांना डेंग्यू, मलेरिया असे आजार व्हायचं ठरवलंय का? इथले डेप्युटी सरपंच असतील, इथले सरपंच असतील, यांनी नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालायचं ठरवलंय का? असं प्रकाश नानांचं मत आहे. प्रकाश नानांचं जरी मत असलं तरी आपण वास्तव बघू शकतो की गटारीचं पाणी, हे जे मैल्याचं संडासचं पाणी आहे, हे रस्त्यावरून आहे आणि याच्यातूनच नागरिकांची ये जा आहे.
रस्त्यावर आहे. आणि इथं जेवढी परिस्थिती नाही, गोसावी गल्ली तशीच परिस्थिती आहे. जो मेन रोड आहे की नाही PWDचा, तिकडे तर भयानक परिस्थिती आहे.
हा, म्हणजे बर
मराठ शाळा आहे, एकच रस्ता मराठ शाळेत जायला. इकडं आमचं दलित वस्ती आहे, मी स्वतः राहतो इकडं दलित वस्तीत MEC बोर्डाकडे.
बर,
इकडं नागरुजी वाडी आहे, जे म्हणजे बेडगची वस्ती आहे, त्यातला अर्धा भाग आहे तिकडं. एवढी लोक कोणाला पण विचारा, आपण ऐक नाही असं काय तर बाईट द्यायसाठी किंवा असं काय करत नाही.
नाही, वास्तव दिसतंय ना, हे वास्तव दिसतंय हे.
हे ह्याच्यावर दोन ह्याच्यावर
म्हणजे संडासचं पाणी गटारीत न जाता रस्त्यावरून चालले हे दिसतंय.
हा, इथं पुढं वडा झाडापाशी गेला का नाही, मुलं गुडघ्यापर्यंत आहे की नाही पाण्यात नाही. त्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात साप आहेत. रस्त्याकडे सगळं गवताने अडचण उगवल्या. मग ती लोक आम्हालाच विचारणार हो, मूर्खासारखं राहताय, बोलायला येत नाही का म्हणतात ते.
अगदी
मग बोलायचं का नाही आम्ही?
अगदी बरोबर. मला सांगा, इथल्या सरपंच आणि डेप्युटी सरपंचांचं लक्ष आहे काय हो मग ह्या कामाकडे?
लक्ष द्यायला पाहिजे. आणि 2 दिवसात तात्काळ नाही का काय असेल तो विषय मिटवला पाहिजे. हो, पाणी रस्त्यावर आलं नसलं पाहिजे. एवढं जर पैसे खर्च केले असतील 70 लाख रुपये पब्लिकचं पैसे समजा, मग वरनं आमदार सांगतात तुमच्या गावाला एवढं पैसे दिलं, कुठल्या बी रस्त्याला जावं मळ्यातला सगळीकडे राड आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर,
मग ते काम जे करून घेणारी जी संस्था आहे, PWD असेल नाही तर पंचायत समिती सांगली जिल्हा परिषदची संस्था आहे, ते नीट करून घ्यायला नको कामं.
अगदी बरोबर.
सांगा तुम्ही कोणाला सांगायचं?
म्हणजे परिस्थिती भयंकर झालेली आहे.
पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर आंदोलन करणार आहे, काय तर करणार आहे म्हटल्यावर निर्गुडसारखं झाली माणसं ती. आंदोलन करा नाही तर उपाशी बसा, नाही तर त्या पाण्यात बसा म्हणतात. आमचं काय देणं घेणं नाही.
म्हणजे आता पंचायत समितीचे अधिकारी म्हणतील गटार तुम्हाला ह्याचा आम्ही काय करू,
हा कागद गेला. अहो तुम्ही टेक्निक डोकं पाहिजे तुम्हाला.
टेक्निकल पाहिजे. अगदी
गटर मोठ्या जिथं वाहत्यात तिथं त्या गटर करून चालत नाही साहेब. तुम्ही रस्ते मेन रोड आहेत ना, हायवे, त्याला बघा, गटरी सगळ्या
म्हणजे एकंदरीत मिलीभगत करून निधी हडप करण्याचा डाव आहे का हा?
जे ऑन टेक्निकल आहे, जे साधी लोक आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांना ते काम करता यावं म्हणून हे भानगड आहे ही सगळी गटर पाईपची करायची.
हा
ते पाईपची गटर पहिला जिल्हा परिषदनं सगळं बंद केलं पाहिजे.
बर,
पाईपची गटर आहे की नाही, आरोग्याचा धोका कारण सांगून त्या गटर सांगून ते सगळं असं तुंबातुंबी कुठं बेडग्यात जेवढ्या ठिकाणी पाईप घातल्या
बरोबर. म्हणजे गटर पॅक होत्या म्हणायचं आणि संडासचं पाणी रस्त्यावर सोडायचं, हाच अजेंडा बेडग ग्रामपंचायत असेल किंवा पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रशासनावर प्रकाश नाना वाळेकर यांनी आक्षेप घेतलेला आहे.
काय तुम्ही बोला तेच लावायची बातमी. इथं कुठं ते बँक ऑफ इंडियापासून 70-75 लाख रुपये खर्च करून.
मात्र एकच आहे, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.